नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडीचा गारवा असो, गरमागरम सूप पिण्याची मजा काही औरच असते. आज आपण बनवणार आहोत चविष्ट स्वीट काॅर्न सूप, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडतं आणि हे करायलाही सोपं आणि काही घरातल्या साहित्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. रेस्टॉरंटसारखं चवदार पण अगदी घरच्या घरी कमी वेळात तयार होणारे हे सूप तुम्ही एकदा केलं की पुन्हा पुन्हा कराल. चला तर मग एकदम टेस्टी आणि चवदार स्वीट काॅर्न सूप कसे तयार करायचे ते पाहूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. सुरुवातीला आपण एक खोलगट पातेले किंवा सॉसपॅन घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. आपण या ठिकाणी मोजूनच पाणी घालत आहोत. या ठिकाणी या कपाप्रमाणे आपण 3 कप पाणी घालायचे आहे. आपण स्वीट काॅर्न किती घेतलेले आहे त्याप्रमाणेच हे पाणी घालत आहोत. या ठिकाणी पाणी घालून झालेले आहे. त्यानंतर आपण 1 कप स्वीट काॅर्न घ्यायचे आहे. घेताना आपण हे मार्केटमध्ये आता सध्या स्वीट काॅर्न जास्त प्रमाणात आहे तर आपण हे फ्रेश वापरत आहोत. जर तुमच्याकडे फ्रेश कॉर्न नसेल तर तुम्ही कॅनमधले देखील वापरू शकता. आणि हे आपण ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि याला सुरुवातीला गॅस आपण फुल ठेवायचा आणि फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि नंतर आपण याला मस्त अशी उकळी आल्यानंतर गॅस आपण मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर हे 5 मिनिटासाठी आपण उकडून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण पाणी जास्त ठेवलेले आहे त्यामुळे हे पाण्यामध्ये पटकन असे उकडले जाते, म्हणून आपण मीडियम गॅसवरच हे मस्त असे उकडून घेतलेले आहे. याचा रंग पाहू शकता, मस्त हे उकडून तयार झालेले आहे. झाऱ्यामध्ये आपण यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये हे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे मस्त असे आपले या ठिकाणी उकडून तयार झालेले आहे. असेच आपण सर्व पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. पातेल्यामधील सर्व कॉर्न काढून घेतलेले आहे आणि त्यातील राहिलेले पाणी आपण काढून टाकणार आहोत. हेच पातेले पुन्हा आपण वापरणार आहोत. त्यासाठी आपण हे पुन्हा गॅसवर ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये आपण किती सूप करायचे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचे आहे. आपण या ठिकाणी 2 कप पाणी घालून घेणार आहोत, कारण आपण 2 व्यक्तींसाठी आपण सूप करत आहोत, त्यासाठी मोजून आपण 2 कपच पाणी घेतलेले आहे. आणि हे पाणी चांगले आपण गरम करून घ्यायचे आहे. पाणी गरम होईपर्यंत या ठिकाणी आपण स्वीट कॉर्न जे उकडून घेतलेले आहेत ते थंड झालेले आहेत. त्यानंतर त्यातील पाव कप आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे आणि हे थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. आणि नंतर मिक्सरचे झाकण लावून हे आपण बारीक करून घेणार आहोत. एकदम पेस्ट होईपर्यंत आपण अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेले आहे. जर पाण्याची जरुरी वाटली तर यामध्ये थोडे पाणी घालून याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आपण याची एकदम पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. जर यामध्ये तुम्हाला काही कॉर्नचे तुकडे वाटत असेल तर हे तुम्ही गाळून घेऊ शकता. आणि पाणी देखील आपले मस्त गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण तयार केलेली कॉर्नची पेस्ट घालून घ्यायची आहे.
पेस्ट घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे पाण्यामध्ये ही पेस्ट चांगली एकजीव होईपर्यंत आपण चांगली अशा प्रकारे मिक्स करत राहायचे आहे. हे पहा, या ठिकाणी 2 ते 3 मिनटं आपण अशा प्रकारे हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि याच्यावरती जो फेस येतो तो आपण काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपले सूप छान तयार होते आणि याच्यावरती अशा प्रकारे फेस येत आहे, तुम्ही पाहू शकता, आणि तो आपण काढून घ्यायचा आहे. सर्व फेस या ठिकाणी आपण काढून घेतलेला आहे आणि आपले हे एकदम प्लेन असे पाणी तयार झालेले आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला जे उकडून घेतलेले आहेत कॉर्न ते घालायचे आहे. घातल्यानंतर आपण काही भाज्या घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण गाजर 2 चमचे बारीक चिरलेले आहे ते घालायचे आहे आणि नंतर सिमला मिरची आपण ती देखील बारीक चिरून ती 2 चमचे घालायचे आहे. म्हणजे सेम प्रमाणातच आपण या भाज्या घालून घेत आहोत. अद्रक आपण 1 इंच बारीक चिरलेले आहे ते 1 चमचा घालून घ्यायचे आहे. हिरवी मिरची या ठिकाणी 1 घेऊन ती एकदम बारीक चॉप केलेली आहे ती देखील घालायची आणि नंतर कांद्याची हिरवी पात आहे ती आपण या ठिकाणी 2 चमचे घालायची. नंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घातलेले आहे आणि काळी मिरी पावडर आपण पाव चमचा आणि 1 चमचा साखर घातलेली आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी जर लहान मुलांसाठी हे सूप करत असाल तर यामध्ये काळी मिरी आणि हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता आणि हे चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण हे कंटिन्यू अशा प्रकारे 3 मिनिटांसाठी ढवळत राहायचे आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच हे मस्त असे आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहोत. हे आपले मस्त शिजलेले आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये 1 चमचा पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे आणि हेच कॉर्नफ्लॉवर घालून घेऊन याची आपण स्लरी तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी हे चांगले मिक्स करून याची स्लरी तयार केलेली आहे, ती तयार सूपमध्ये आपण घालून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरची स्लरी सूपमध्ये घालताना कधीही तुम्ही सूप तयार झाल्यानंतर 2 मिनिटं अगोदर घालून घ्यायची, म्हणजे आपले सूप मस्त असे तयार होते. आणि केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी अशा प्रकारे आपण सूपमध्ये घालून घ्यायची आणि हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे सूप आपले दाटसर असे तयार होते, परंतु कॉर्नफ्लॉवर घालताना जास्त घालायचे नाही, नाहीतर जास्त घातले तर सूप एकदम घट्ट असे तयार होते. त्यासाठी अशा प्रकारे आपण कॉर्नफ्लॉवर घालून हे मध्ये जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही अशा प्रकारे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे सूप तयार करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये हे सूप मिळते त्याचप्रमाणे हे आपण या ठिकाणी तयार केलेले आहे. घट्टही नाही आणि पातळही नाही, मस्त असे आपले सूप या ठिकाणी तयार करून झालेले आहे. गरमागरम मस्त असे हे सूप आपले सर्व करण्यासाठी तयार झालेले आहे. आपण सर्विंग बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण सर्व करून घेत आहोत. सर्व करताना याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता आणि हे आपण मस्त असे सर्व करून घेतलेले आहे आणि याच्यावरती बारीक चिरलेली कांदापात घालून घ्यायची आहे आणि हे गार्निशिंग करून तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण हे टेस्ट करून पाहणार आहोत.
मस्त अशी याची टेस्ट झालेली आहे आणि यामध्ये आपण हिरवी मिरची आणि काळी मिरी घातलेली आहे, त्याचा स्वाद मस्त असा लागतो. तुम्ही देखील हे सूप एकदा नक्की करून पहा. आजची ही स्वीट कॉर्न सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि टेस्टी रेसिपींसोबत.